Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी चार वाजताच घरी आले, कारण मला periods आलेत. म्हणजे सकाळी काल रात्रीच आलेत, पण आज सकाळपासून पोट वगैरे खूप दुखतंय आणि ब्लिडिंगसुद्धा जास्त होतं आहे. त्यामुळं मग मी आले घरी, कारण मला सहनच होत नव्हतं. मी दोनदा रडले, एवढं भयंकर माझं पोट दुखत होतं, पोट, पाय. मग आले घरी, थोडा वेळ रेस्ट केली आणि त्या रोहितनेच उठवलं फोन करून. आत्ता पावणे सात झालेत, अंधार पडत आले. म्हणजे आता मला असं मला असं वाटतं मी केस मोकळी सोडल्यावर छान दिसते, पण मला जास्त वेळ मी केस मोकळे ठेवून नाही राहू शकत. मला काय माहीत काय होतं, असे बांधायलाच लागतं. हो ना, तुम्ही पण बघतच चाल, मी शक्यतो खूप बाहेर वगैरे गेले तरच केस मोकळी सोडते, नाही तर नाही. कपडे रात्रीच धुतले मी आणि रात्री ना खूप जास्त मी बॅलर, पूर्ण बॅलर अगोदर आता लाईट लावते. हां, बॅलर मी नेमका परवा दिवशी पूर्णपणे असा घासून वगैरे धुतलेला, त्यामुळे पूर्ण रिकामा होता. आणि रात्री मग आहे ना भरलं पाणी, कारण पाणी एकतर सकाळचं कधी कधी येत नाही, आज पण सकाळी नव्हतं आलं, म्हणून मला संध्याकाळचंच भरायचं होतं. मग मी आहे ना हंड्यांनी, मोठ्या हंड्याने आणखीन पाणी भरले त्या बॅलरमध्ये, त्यामुळं जास्त पेन करते I think पोट, कारण मला कळलंच नाही मला पिरियड आली रात्री. म्हणजे मला सगळं काम झाल्यानंतर मी निवांत बसले ना, त्यावेळेस जाणवलं की बाबा मला पिरियड आली आहे. पण तोपर्यंत मी पाणी वगैरे असं मोठं हंडं उचललेलं वरून खाली वरून खाली, त्यामुळं पोट आज एवढं दुखतंय. मी दोनदा रडले कामावरती. मला सर पण बोलले, दुपारीच बोलत होते की जा घरी म्हणून, पण नको म्हटलं, पण परत परत सहनच होईना मला, बसाय कंबरसुद्धा खूप दुखत होते. मग म्हटलं यावं थोडा वेळ पडावं, म्हणून मग आले. तर रोहितचा फोन आलेला, बोलला की राहू दे, कर खिचडी फक्त. मी म्हटलं त्याला करते भाजी भाकरी, खिचडी कर, तो बोलला. आणि तो आता नेहमी ओरडणार मला, ज्यावेळेस पिरियड येते त्यावेळेसच तुला काम सुचतं, आणि माझं तसंच होतं, मी काही ना काही काम पिरियडमध्येच काढते. पण बघूया, आज खिचडीच करेल कदाचित, बघूया, अजून काय ठरवलं नाही.
The next day.
तर फ्रेंड्स, माझं झालं आवरून आवरून म्हणजे चेंज केलं मी पहिली गोष्ट. आणि आता चालली आहे मी आयला. मी एवढी गोरी का दिसतीये? हा ना, मी त्या लास्ट टाईम पण विचारलं, की नाही का म्हणजे त्या डॉक्टर्स होत्या, म्हणजे नेल आर्ट्स करायला गेलते ना मी, त्या डॉक्टर्स होत्या I think. त्यांना मी विचारलं की आहे ना म्हणजे नाही का माझी स्किन अचानक ब्लॅक पडते, अचानक गोरी दिसते, तर त्या बोलल्या ऑक्सिजनची कमी आहे त्यामुळे. आणि मला माझी बहीणसुद्धा कायम बोलते की तो आहे ना काळी पडले म्हणून, पुण्याला राहते पण काळी पडते. तर पहिली गोष्ट तर पुण्याला राहत असलं तरी आमचं हे आउटसाईड आहे, गाव गावाकडं गावाकडसारखंच वातावरण आहे. आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे हां, मी माझ्या घरी होती ना मम्मीच्याकडं, तेव्हा मी गोरी खूप होती आणि मी इकडं आल्यापासून काळी पडली असं मला स्वतःला पण वाटतं. म्हणजे स्वतःकडे पण लक्ष पण नाही आहे आणि बाहेर पण कामाला ह्याला जावं लागतं त्या सगळ्या गोष्टी. बट ठीक आहे. सो चला, आज मी फक्त कॉम्पॅक्ट पावडर लावले तरी पण माझा आज रंग जरा गोरा का दिसतोय. हा ना, ब्राईटनेस वाढवला I think मोबाईलचं, त्यामुळं फिल्टर नाही बरं का, योगाची कमाल सगळी पहिली गोष्ट. तर चला, मी आज डाळ भातच केला आहे, अंडे उकडून ठेवलेत रोहितला आणि भाकरी पण आहे, रात्री केलेली त्यांनी खाल्ली नाही त्यामुळं. तर चला जाते आता मी कामावरती. तर फ्रेंड्स, नेहमीप्रमाणे आमचा नवरा चावीवरती विसरून आलेला आहे आणि आम्ही बसलोय असं, कारण पोट खूप दुखतंय. हॅलो फ्रेंड्स, तर काल कामावरून येण्यासाठी मला ना, मला खोटं नाही सांगत, आठ आठ वाजून गेले. कस्टमर अख्खा दिवस अख्खा दिवस कस्टमर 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 असं ना की काल ना मला, मी कामावरती नेहमी एडिटिंग वगैरे करते, पण काल मला अजिबात मोबाईल हातात घ्यायला पण वेळ नव्हता. एवढं कस्टमर होतं. दुपार दुपारनंतर तर जास्त लागलं, एक दुपारपर्यंत तर ठीक आहे, एका दुसरं येत होतं, पण नंतर कंटिन्युअसली कस्टमर होतं. असे जी सक आल्यानंतर कंबरही दुखत होती. आणि रोहितला काय म्हटलं मी, आज खाऊ नये बाहेरून काहीतरी, खूप कंटाळा आला आहे मला पण, periods पण चालू आहेत. मला बोलला तू पैसे पाठव नाहीतर मी आणणार नाही. मग मी म्हटलं नाहीतर करायचं, म्हटलं ठीक आहे मी करते. मग मी आहे ना आली, त्याला सुकटीची भाजी भात भाकरी करून ठेवलं. आणि तरी पण बोलला मला बिर्याणी खायची, बिर्याणी. मी बाहेर गेलेली कारण आम्हाला पार्टी दिली, because birthday होता ना काल माझ्या फ्रेंडचा. तर मग येताना त्याला बिर्याणी आणली, मग त्याने बिर्याणी खाल्ली आणि जेवण तसंच आहे. तर आता तेच खाणार आहे तो, कारण डब्बा तो नेत नाही आता. तर चला आता आधी तूप तूप खाण्यापासून सुरुवात करते, तूप पिण्यापासून. यस, माझ्या दिवसात सुरुवात आजकाल तूप पिण्यापासून होते. तर ते कसं ते चला तुम्हाला पण दाखवते. मी उठले साडेसहाला आणि माझं लवकर चाललेलं, कारण म्हटलं आज स्वयंपाक नाही अजून काय, म्हटलं आता एखादा व्हिडिओ तरी शूट करावा योगाचा वगैरे, आणि म्हटलं ब्लॉगमध्ये पण दाखवावं मी वर्कआउट काय काय करते ते थोडंफार, त्यामुळे. बट <laughs> मला काय म्हणायचं होतं, गेली विसरून, असंच होतं माझं. हां, पण ज्यावेळेस आपण म्हणतो ना आज काही काम नाही, आज निवांत आता आवरून जायचं फक्त कामावरती, तर त्याच टायमिंगला जास्त उशीर होतो. आता तुम्हाला वाटेल की व्हिडिओंमुळे मी कोमट पाणी वगैरे माझी लाईफस्टाईल वेगळी दाखवते, तर तसं तर काही नाही. मी I think तीन ते चार वर्ष झालं कोमट पाणी पितेच. मला उठलं की कोमट पाणी लागतं. आणि आता सध्या मी पंधरा ते वीस दिवस झालं फक्त तूप टाकून पिते, अगोदर नव्हती पित, हे पण सांगते मी. खरं ते खरं आणि नाही करत ते नाही करत. आणि मी ज्यावेळेस इंस्टाग्रामवरती व्हिडिओ नव्हते बनवत तेव्हा पण मी माझ्या लाईफमध्ये वर्कआउट योगा करतच होते. असं काही नाही की आता इंस्टाग्राम वापरते म्हणून चालू केलं आणि दाखवायला सुरुवात केली. तर पहिल्यांदा तर हे लक्षात घ्या, मी अगोदरपासूनच वर्कआउट म्हणजे मला पहिल्यापासूनच स्पोर्टची आवड होती लहानपणापासूनच, कारण घरामध्ये माझ्या भाऊ वगैरे सुद्धा स्पोर्टमध्येच होते त्यामुळे. आणि कोमट पाण्यामध्ये तूप टाकून प्यायचे खूप सारे फायदे आहेत, जे की मी इंस्टाग्रामवरती टाकलेलं आहे आणि भरपूर अशा शिव्या खाल्लेल्या आहेत. तरी पण आता मी थोडक्यात सांगते की तूप पिल्याने महत्त्वाचा तर फायदा, periods यायच्या अगोदर चार पाच दिवस अगोदर तुम्ही कोमट पाण्यामध्ये तूप टाकून पीत जा, कारण ब्लिडिंग होताना ज्या गाठी होतात त्या पडत नाहीत, हा एक. आणि स्किनवरती ग्लो येतो ते तर वेगळाच कारण आहे तूप खाल्ल्याने. तर तूप खाल्लं की रूप येतं असं म्हणतात, ते तो टाईप झाला आता. पण मी आज सर्व डिटेल्स दिल्या आणि भरपूर लोकांच्या शिव्या खाल्लेल्या आहेत. तर मला लोकांचं कळ समजत नाही आहे की कशी ना लोकांची अजून मनस्थिती आहे, म्हणजे भरपूर आपल्या लोकांना सुधारायची गरज आहे असं मला वाटतं पर्सनली. अजूनसुद्धा येतील ह्या पण व्हिडिओखाली कमेंट्स करायला, तुला अक्कल नाही, तुला हे नाही, तुला ते नाही. पण कितीतरी मुलींना प्रॉब्लेम आहे. आणि मला सुद्धा खरं माहीत नव्हतं पी सी ओ डी म्हणजे काय, एक्झॅक्टली काय. म्हणजे लहानपणापासून हेच ऐकत आले, जशी मला periods आल्या तसं हेच ऐकत आली की हां होतं थोडंसं, होती लेट, हे ते. त्यामुळे मी पण कधी लक्ष दिलं नव्हतं. पण जशी मोठी झाली तसं मला पण समजायला लागलं की पी सी ओ डी हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि भरपूर मुलींना आहे. याच्यामुळे मुलींना बाळ राहण्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम येतो, खूप प्रॉब्लेम आहेत. आणि लोकांना ही चेष्टा वाटते किंवा फालतू विषय वाटतो. पण आता काही मॅच्युअर्ड लोकं, एज्युकेटेड लोकं आहेत, ते गांभीर्यानेच घेतात ह्या विषयाकडे. पण काही आहेत लोकं त्यांना ही घाण वाटते, पानसटपणा वाटतो. मला तर अशा पण कमेंट्स आलेत की हिंदू धर्माला कलंक आहेस तू, हिर हिंदू धर्माचं ना नाव खराब करतेस तू. तर अशा लोकांपुढे तर हातच जोडते, दुसरं काही बोलू शकत नाही मी. कारण कितीतरी मुली ह्या प्रॉब्लेमला फेस करत आहेत, कितीतरी मुलींना ह्या प्रॉब्लेममुळं बाळ होत नाही आहेत आणि भरपूर गोष्टी. आणि लोकांना घाण वाटते, घाण विषय वाटतो, तू फेमस होण्यासाठी तू नाही का आता असलं फालतू विषय मांडते इंस्टाग्रामवरती. तर हा फालतू विषय नाही आहे पहिल्यांदा. मला हे लक्षात घ्या की हा फालतू विषय नाही, हा खूप सिरियस विषय आहे. आणि याच्यावरती खूप लेडीजच्या सुद्धा कमेंट्स आहेत, तुला काय वाटतं का, तुला लाज नाही आहे का, पर्सनल गोष्टी अशा चव्हाट्यावर मांडते. तर एखाद्या डॉक्टरनी जर एखादी गोष्ट सांगितली ना तर लोकं खूप याने ऐकतात, किंवा एखाद्या रील स्टार, खूप फेमस रील स्टारने जरी सांगितली ना तरी त्यांना भारी वाटतं, किंवा आता भरपूर भरपूर गोष्टी एक्सप्लेन करण्यासारख्या आहेत, पण तरी पण एक थोडक्यात सांगते मी. आणि एखाद्या साधारण मुलीने जर एक्सप्लेन केलं तर त्यांना घाण वाटते किंवा तुला लाज सोडलेली आहे, मी लाज सोडलेली बाई आहे ही, असं तसं भरपूर कमेंट्स आहेत. एवढ्या खालच्या ले पातळीला जाऊन कमेंट्स आहेत. आणि असं नाही की चांगल्या कमेंट्स नाहीत, भरपूर लोकांनी चांगल्या पण कमेंट्स केलेल्या आहेत, त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. हा काय फालतू नाही आहे, ही चांगली माहिती देत आहे. आणि मला एवढ्या मुलींचं मेसेज आलेत ना, तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. भरपूर मुलींचे मेसेज आलेत की ताई मला सुद्धा पी सी ओ डीचा त्रास आहे, काय काय करायचं काय काय नाही, प्लीज सांगा मला, अजून तू याच्यावरती व्हिडिओ बनव, लोकांचं मनावरती घेऊ नकोस. अशा कमेंट्स मला पर्सनलला डी एममध्ये आहेत. आणि काही लोक याला फालतूगिरी बोलतात. आता तुम्हीच सांगा. आणि आम्हाला माहिती आहे, मी आत्ता जो हा व्हिडिओ टाकणार आहे त्याच्या पण खाली येणार भुंकायला, तर भुंकत राहा. खूप मुलींना हा प्रॉब्लेम आहे, मी पण हा प्रॉब्लेम फेस केला आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. कसं आहे, काही चुकीची माहिती देण्यापेक्षा मी चांगली माहिती देते, फायद्याची माहिती देते. तुम्हाला ह्याच्यासाठी काही खर्च करायचा नाही किंवा मी एखादं मिसगाईड करत नाही आहे तुम्हाला. चांगल्याच गोष्टीतून सांगते की तुमचा कसं रुटीनला बसेल, तुमचं ते पि periods आहेत त्या कशा रेग्युलर होतील, इरेग्युलर आहेत त्या, ह्या सगळ्या गोष्टींबद्दलच मी सांगत आहे. काही तुम्हाला खर्च करायला सांगत नाही, दवाखान्यात जा, ह्या या डॉक्टरकडे जा, दहा दहा हजार घालवा, वीस वीस हजार घालवा. मी एक डेली लाईफमध्येच तुम्ही कसं चेंजेस करून तुम्ही periods तुमची रेग्युलर करू शकताय ह्या सगळ्या गोष्टी सांगते. कारण मी सुद्धा त्या फेसमधून आले, मला सुद्धा periods तीन तीन महिने येत नव्हत्या. मला आश्चर्य वाटत होतं की जेव्हा माझी पिरियड ना टाईम टू टाईम यायला लागली ना, कसं शक्य हे, असं वा खरं सांगते, मला असं वाटत होतं. बट ठीक आहे, जाऊ द्या, मी त्या लोकांना जास्त बोलणार नाही काही, कारण ज्याची जशी वृत्ती, जशी ज्याची शिकवण, त्यानुसार त्यांचं विचार असतात.
तर.
आणि आपल्या मला तर असं वाटतं की आपल्या लोकांना अजून खरंच खूप मॅच्युअर किंवा सुधारायची गरज आहे आणि बदलायची विचारसरणी गरज आहे की periods तुम्ही बोलू शकत नाही. Periods हा प्रायव्हेट विषय ठेवण्याची गोष्ट आहे, तर मला तरी वाटत नाही. आणि मी याच्यावरती अजून कधी जर विषय निघाला तर नक्कीच बोलेन. तुम्हाला किती शिव्या द्यायच्यात त्या द्या, तुम्ही तुमचं काम कंटिन्यू ठेवा, मी माझं कन काम कंटिन्यू.